यांनी आपण दिलेलं चॅलेंज स्वीकारलेलं आहे त्यांनी सांगितलं मला वाटतं या इतक्या चांगल्या वेळेस त्यांचं नाव घेणं काही मला बरोबर वाटत नाही आणि माझे प्रवक्ता त्याच्याबद्दल बोलेत सर्वच विरोधी पक्ष यूम आपण कुठे काही प्रकार तो दिसत आहे कारण एममध्ये कारण ते मशीनच आहे आणि ते इलेक्ट्रॉनिक आहे त्याच्यानं त्याच्यात छडखाने होतं मला एक वजन काट्यावाला भेटला बच्चूमध्ये सॉफ्टवेअर त्या वजन काट्याचं मी बनवलेलं आहे आता वजन काट्याचं सॉफ्टवेअर जर मी बनवलं असेल तर मी ज्याला जे कमांड देईल त्याप्रमाणे तो वजन काटा हलवू शकतं अर्थातच तुम्ही जर दहा किलो क्विंटलभर जर गहू आणले तर मी ते पंधरा किलो वाळवू शकतो वीस किलो वाळवू शकतो तर ती आखरी हे मान्य करावं लागेल माझं असं म्हणणं आहे का भारतीय जनता पार्टी ही सत्याकडे जाणारी पार्टी म्हणतात आम्ही सत्य त्यांचं प्रमाण असं ते म्हणतात इवन मोदीजीनं पण इमबद्दल बोललेलं आहे तर माझं म्हणणं आहे का मशीन जे राहतं ती बटन दाबण्याची प्रोसेस ते तशीच ठेवावी पण व्ही व्ही पॅट ज्या याच्यातून आम्हाला दिसतं तो व्ही व्ही पॅट बाहेर आला पाहिजे तुम्ही एक सांगा का या पहिले बॅलेट जे होतं त्या बॅलेटवर समोर एक पावती राहायची मतदान केंद्र क्रमांक राहायचं मतदान क्रमांक राहायचा आणि बॅलेटवर एक क्रमांक राहायचा म्हणजे माझं मत कुठं गेलं ते बॅलेटच्या क्रमांकामुळं मला समजायचं आणि त्या वरच्या पावतीवर पण सही बॅलेटवर आहे माझी सही राहची आत्ता मला हे मतदान निवडणूक मला सांगू शकतं का का माझं मतदान कुठं गेलं ते मला सांगा हा भारतीय राज्यघटनेनं संविधानानं दिलेला अधिकार आहे का मतदानाचा जसा अधिकार आहे तर माझं मतदान कोणाला गेलं तो पाहण्याचा अधिकार आहे ते निवडणूक आयोग दाखवू शकत नाही व्ही व्ही होतं त्याच्यावर चिन्ह येतं पण को ते कोर होतं एवढीशी पावती येतं पण त्याच्यावर मतदान क्रमांक का टाकत ना तुम्ही त्याच्यात बाहेर जेव्हा आल्यानंतर ती पावती जेव्हा बाहेर येतं त्याच्यावर सई घ्या मतदान केंद्र टाका आणि बाहेरच्या बाजूच्या डब्यात ते टाका हे पूर्ण आम्ही पाहतोय मशीनद्वारे होईल आणि हे मॅन्युअली राहील म्हणजे वाटलं तर हे मॅन्युअली मोजता येईल एवढं साधं प्रोसेस राहू दे ना मशीन पण हे पर्याय भाजपनं स्वीकारला पाहिजे अगर डर नाही आहे आपल्याला वाटतं का लोकहित तुम्ही सांगा महाराष्ट्रामध्ये मी पंचवीस वर्ष राजकारणात आहे एखाद्या कुठल्या नेत्याला सव्वा लाख दीड लाख मतं भेटायची आता सरासरी सव्वा लाख दीड लाख मतं आहे हे काय चोख होतं काय लाडकी बहीण असं म्हणता तुम्ही तर माझ्या मतदारसंघात गारपिटीचे नुकसान भरपाईचे एका एका शेतकऱ्याला तीन तीन लाख रुपये दिले सहा सहा लाख दिले इतर मतदारसंघात ते वाटप नाही झाले पण माझ्याकडे झाले ते बदलले नाही याच मत मला भेटलं नाही हा जो प्रकार आहे लाडके बहिणीच्या नावानं जो प्रकार चालू आहे मला वाटतं पारदर्शकता येणं फार गरजेचं आहे